Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. स्वतःला जाणून घेण्याचे विज्ञान म्हणजे अध्यात्म होय, असं प्रतिपादन इस्रोतील माजी कर्मचारी आणि ज्येष्ठ योगसाधक रीता कलावार यांनी शिवशंभो मंदिर प्रांगण, शाहूनगर, चिंचवड येथे रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी केलं. शिवशंभो फाउंडेशन आयोजित महाशिवरात्री महोत्सव 2025 अंतर्गत 3 दिवसीय शिवशंभो व्याख्यानमालेतील विज्ञान व अध्यात्म या विषयावरील प्रथम पुष्प गुंफताना रीता कलावार बोलत होत्या. ज्येष्ठ उद्योजक नितीन काकडे, पिंपरी चिंचवड व्याख्यानमाला समन्वयक समिती अध्यक्ष राजाभाऊ गलांडे, माजी नगरसेविका योगिता नागरगोजे, शामराव मोरे, किशोर सूर्यवंशी, विजय महल्ले, सोमनाथ कुईटे, शिवशंभो फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष केशव घोळवे, अध्यक्ष संजय तोरखडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन आणि प्रतिमापूजन करून महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आलं. केशव घोळवे यांनी प्रास्ताविकातून इवलेसे रोप लविले द्वारी आणि त्याच वेलू गेला गगनावेरी या वचनाचा प्रत्यय आम्ही घेत आहोत. सुमारे 23 वर्षापूर्वी कार्यकर्त्यांच्या एकजुटीतून शिवशंभो फाउंडेशनच्या लावलेल्या रोपट्याने आता भव्य रूप धारण केलं आहे, अशी भावना व्यक्त केली. राजाभाऊ गलांडे यांनी शिवशंभो फाउंडेशनच्या परिसराचे लोकसहभागातून देवभूमीत रूपांतर झाले आहे, असं गौरव उद्गार काढले. रीता कलावार बोलताना पुढे म्हणाल्या की शांत चित्ताने एका जागी स्थिर बसून मनात येणाऱ्या अनेक विचारावर नियंत्रण मिळावीत मनाची केलेली निर्विकार अवस्था म्हणजे योग होय. भारतीय अध्यात्माची परंपरा खूप प्राचीन असून त्याला जागतिक मान्यता नव्हती, परंतु त्याला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाल्याने जगाला त्याचे महत्त्व कळाले आहे. भौतिक गोष्टीचा विचार न करता अंतर्मनातील शक्तीला जागृत केल्यास सुखद गोष्टी, आनंद, समाधान याची सहजपणे अनुभूती येते. प्रत्येक व्यक्तीला स्थूल आणि सूक्ष्म शरीर लाभलेले असते. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शरीरातील बदल आणि बिघाड शोधून त्यावर उचित उपचार करता येऊ शकतात. ज्ञानेश्वरीत वर्णन केलेल्या आभामंडळाचे आता छायाचित्र घेऊन आपल्याला होणारे संभाव्य विकार देखील शोधून काढता येतात.
त्यामुळे सूक्ष्म शरीराच्या माध्यमातून आपल्या स्थूल शरीराला आपण तटस्थपणे नियंत्रित करू शकतो. तसेच ध्यानातून विज्ञान आणि अध्यात्मक जोडले जाऊ शकतं. दृक्यश्राव्य माध्यमातून कलावार यांनी विषयांचे विवेचन केलं. महाशिवरात्री महोत्सवात सकाळी शिशुगट ते इयत्ता नववीपर्यंत चार गटात सुमारे 450 विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत सहभाग नोंदवला. तसेच सायंकाळी विविध गुणदर्शन स्पर्धेत थोर व्यक्तीचे वेशभूषा आणि त्यांनी दिलेला संदेश या विषयावर बालवाडी ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शिवशंभो फाउंडेशनचे सचिव राजेश हजारे, खजिनदार काळूराम साकोरे, संचालक संजय देशमुख, विद्याधर राणे, दत्तात्रय भुसे, ॲडव्होकेट रुपाली तोरखडे, रेणुका हजारे, सीमा साकोरे, विद्या राणे यांनी संयोजनात परिश्रम घेतलं, तर राजेंद्र पवार यांनी सूत्रसंचलन केलं. सविता बावरकर यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.